आज तीस तारखेला पावसाचा जोर जवळपास पंचवीस जिल्ह्यामधनं माघार घेतो आहे आणि ही जी कंडिशन आहे शेतकऱ्यांना सकाळच्या आठ नऊ वाजल्यापासूनच बघायला मिळेल की हा उघडीपचा प्रभाव पाहायला मिळतोय.
हम्म. हम्म. हम्म.
आता कोणते पंचवीस जिल्हे या पावसाच्या रडारमधून निघत आहेत आणि या छत्तीस पैकी पंचवीस जिल्ह्यांना आज विश्रांतीत राहिलेल्या जिल्ह्यांना जी विश्रांती पाहायला मिळणार आहे ती उद्याच्या डेटला पाहायला मिळणार आहे आणि तीस पंचवीस जे जिल्हे आहेत ते आज पावसाच्या रडारमधून मुक्त होतील.
हम्म. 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 हम्म.
त्यामध्ये जिल्ह्यांची नाव बघा, जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार परिसर, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा आज पावसाच्या रडारमधून मोकळा होतोय.
हम्म. हम्म.
नाशिक परिसर, अहिल्यादेवी नगर परिसर, पुण्याचा सुद्धा बराचसा भाग नव्वद टक्के हा मोकळा होतोय.
हम्म. हम्म.
फक्त जी पुण्याची डोंगराळ पद्धत भाग आहे, फलटणच्या उत्तरेकडील पश्चिमेकडील भाग, त्या भागामध्ये थोडाफार राहील पाऊस.
हम्म.
आज सांगली सुद्धा बऱ्यापैकी मोकळा होतोय, सोलापूरचा उत्तर भाग मोकळा होतोय, लातूरमध्ये मात्र काही भाग अडकतील.
हा. हम्म. हम्म.
बीड सुद्धा आज मोकळा होतोय, एक दोन ठिकाणी पडला तर पडला, केज माजलगाव पट्ट्यामध्ये हलके वगैरे सरी, नाही तर हा सुद्धा भाग आज मोकळा होतोय.
हम्म. हम्म. हा.
जे आता ही कंडिशन पाहिली आपण, पश्चिम महाराष्ट्र जवळपास संपूर्ण, खानदेश संपूर्ण आणि विदर्भातला बुलढाणा देखील मोकळा होतोय.
हम्म. हम्म.
आता पाऊस कुठे अडकून धरू शकतो आणि कोणत्या भागाला किती टक्के अडकून धरू शकतो आजचे दिवस, तर नांदेड जिल्हा तीस ते पंचवीस टक्के भाग तो अडकून धरू शकतो, लातूरचा सुद्धा पंचवीस टक्के भाग अडकून धरू शकतो आणि लातूरच्या जवळ असलेला परभणी जिल्हा सुद्धा दहा ते पंधरा टक्के भाग तो अडकून धरू शकतो.
हम्म. हम्म. हा. हम्म.
म्हणजे नव्वद टक्के दहा ऐंशी टक्के भाग आज उघडीप रडारवरती यामध्ये सुद्धा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आज नागपूर, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिमचा काही भाग या या जिल्ह्यामध्ये तो थोडंफार अडकवणूक त्याची पाहायला मिळते आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे पश्चिमेकडनं येणारे मोसमी वारे हे बखाडी स्वरूपामध्ये वाहतील आणि अडकून धरणारे जे भाग आहे त्या भागांनाही जास्त काही भीती नाहीये, पण आजच्या दिवस त्यांना त्रास राहील.
अच्छा. हम्म. हम्म.
जे आपण पूर्व विदर्भातले आणि पूर्व मराठवाड्यातले जे दहा आठ नऊ जिल्हे सांगितले आहेत या जिल्ह्यांना थोडाफार त्रास राहीलच.
हा हा. हम्म. हम्म.
हम्म.
म्हणजे जूनच्या एक तारखेपासून अ, सर्वत्र दूर पाऊस पडणार नाही.
हा, जूनची नाही, उद्याची एकतीस तारखेपासून हे जे पाच सहा जिल्हे राहिले फक्त आता आज जे आज ज्यांना हा तर यांना थोडा त्रास आहे आजचे दिवस.
पूर्व विदर्भाचे. हम्म. हम्म. हम्म.
हिंगोलीचा पूर्व भाग, वाशिमचा थोडाफार तुरळक भाग, अकोल्याचा सुद्धा काही भाग, अमरावतीचा बराचसा भाग आणि वर्धा, चंद्रपूर, गोंदिया हे जे काही पूर्व विदर्भातले येतात, नांदेडचा बाउंड्री लगतचा भाग, यवतमाळचा सुद्धा काही भाग, फक्त एवढ्याच जिल्ह्यांना त्रास आहे.
हम्म. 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 हम्म.
बाकीच्या बुलढाण्यातही एक दोन तालुक्याला पडला पडला तोही पडणार नाहीये.
हम्म.
जालना संपूर्ण मोकळा आहे, छत्रपती संभाजीनगर संपूर्ण जिल् तालुके मोकळे आहेत, अहिल्यादेवी नगर मोकळा आहे, तुळजापूर, बीडचे सुद्धा उत्तरेकडील भाग मोकळे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अवघ्या आठ नऊ वाजता आपल्याला सगळा शेड्यूल पाहायला मिळणार आहे की पाऊस कसा विश्रांती घेतोय म्हणून.
अच्छा. म्हणजे जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये सर्व शेतकरी बांधवांना, ज्या शेतकऱ्यांची आता मशागत बाकी आहे त्या शेतकऱ्यांना आता ह्या पहिला सप्ताह मशागतीसाठी वेळ मिळणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात.
चालेल. हम्म. नक्कीच नक्कीच मशागतीला वेळ मिळेल आणि जो त्रास होत होता शेतकऱ्यांना अवकाळी पावसाचा त्यामधून आजपासून मुक्तता मिळते.
हम्म.